दोन वर्षांपूर्वी मराठा आंदोलनाच्या वेळी झालेल्या दंग्यामध्ये दोनशे पेक्षा अधिक मराठा आंदोलकांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आणि हेच गुन्हे मागे घेतले जावेत यावरती मंगळवारी मराठा उपसमितीच्या बैठकीत चर्चा झाली. मात्र हे गुन्हे अत्यंत गंभीर असल्यानं ते मागे घेण्यात अडचणी असल्याचं गृह विभागानं सांगितलंय. गृह विभागानं एक समिती स्थापन केली होती, त्या समितीच्या अहवालात असं नमूद करण्यात आलेलं आहे. हे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी उपसमिती चर्चा करणार आहे. तर मनोज जरांगे पाटील आज मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. एक मोठी बातमी आपण बघतोय, लाखो मराठा बांधवांसह आज जरांगे मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघणार आहेत. तर ओबीसीतूनच आरक्षण त्यांना हवं यासाठी ते ठाम आहेत. आपले प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, नेमकं आता अंतरवाली सराटीमध्ये जालन्यामध्ये कसं वातावरण आहे, किती मोठ्या पद्धतीनं आंदोलक जमा झाले?
वैष्णवी, मुंबईत परवानगी नसली तरी इथून मात्र मराठा आंदोलक मुंबईकडे निघणार आहेत. साडे दहा वाजता मनोज जरांगे पाटील हे स्वतः सगळ्यात समोर असतील आणि त्याच्या मागे मराठी असतील आणि त्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून मराठी इथं दाखल झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आहेत. मराठवाड्यातल्या बहुतांश सगळ्याच भागातून वाहनानं हे मराठे येत आहेत आणि इथं जमा होत आहेत. साडे दहा वाजता मनोज जरांगे पाटील हे इथून निघतील आणि त्यानंतर हे सगळ्या एक मराठा लाख मराठा असा घोषणा देत पुढे निघणार आहेत. आपल्या सोबत काही कुठून आलात?
आम्ही हदगाव तालुका कोळगाव इथून आलो.
कुठून?
हदगाव तालुका, नांदेड जिल्हा.
बरं, किती जण आलात आणि काय तुमची भूमिका? मुंबईत परवानगी नाही तरी निघताय.
आम्ही सत्तर जण आलेलो आहो गावातून. दादांच्या आदेशानुसार मराठा समाज हा ससंयमाने शांततेने मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे. कुठेही गालबोट, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही.
कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही असं म्हणणं आहे. काही आणखी आंदोलक आहेत जे बोलू इच्छित आहेत. तुम्हाला परवानगी नाही तरी मनोज जरांगे पाटील म्हणतायत आम्ही मुंबईला जाणार. कुठून आलात आणि तुमची भूमिका काय?
आम्ही हदगाव तालुक्यावरून आलोत, नांदेड जिल्ह्यामधून. आणि परवानगी जरी नसली तरी अगोदरच शासनाला तीन महिन्यापासून माहीत होतं की हे मनोजदादा जरांगे पाटलांचं अधिवेशन, हे जे मराठा आरक्षणाची लढाई आहे ही तीन महिन्यापूर्वीच जाहीर केली होती शासनानं, अगोदरच त्याचा निर्णय.
त्यामुळं निघतायत. हे सगळे बघा, हे थोडं व्हिज्युअल दाखवायला सांगतो, हे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. तुम्ही उठा, कुठून आलात?
बसून बोलू.
हा, कुठून आलात?
येरमाळ्याहून.
येरमाळा, धाराशिव जिल्ह्यातून. आ, कुठ-, किती तुमच्या गावातून आले?
आमच्या गावातून म्हणजे मी सध्या पुढे आलेले आहे, पण आमच्या गावातून पंचवीस ते तीस गाड्या येणार आहेत.
बरं, आता परवानगी नाही ना मुंबईत?
परवानगी नाही, त्या फडणवीसला कोण भेट आहे? आमच्या हक्काचं आरक्षण आहे, आम्ही जाणार आणि डोंकी की चोट पर सांगणार की आमचं आरक्षण आम्ही घेणार. आम्ही जिजाऊच्या रणरागिणी आहोत आणि त्यांचं रक्त सळसळ सळसळत रक्त आमच्या अंगात आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
बरोबर. या सगळ्या पुरुषांबरोबर, अ, मराठा महिला सुद्धा या आंदोलनामध्ये अग्रभागी असणार आहेत, सहभागी असणार आहेत. साडेदहा वाजता इथून निघेल. अ, काही लोकांना असं सांगण्यात आलेलं आहे की इथं वडीगोद्रीला या, जिथून अंतरवाली सराटीहून सगळी वाहनं पुढे जातील, कारण पैठण मार्गे शेवगाव आणि नगर असा मार्ग आहे. काही लोकांना जे बीड असतील किंवा, अ, धाराशिव, लातूर, त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही थेट नगरला या, आणि त्यामुळं हा जो, अ, गर्दीचा गर्दी असेल ती पुढे वाहनं रस्त्यावर दिसल्या आल्यानंतर लक्षात येईल. पण सध्या, अ, हळूहळू इथं लोक यायला, अ, ज-, सुरू झालेलं आहे आणि बहुतांश गर्दी या रस्त्यावर आता सुरू झाली आहे. वैष्णवी.
धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत माधव. अशीच वेळोवेळी आपल्याकडनं अपडेट घेणार घेणार आहोत, कारण की अंतरवाली सराटीमध्ये आज खरं तर वातावरण तापताना दिसणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.